नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे माझ्या आईच्या पद्धतीने मेथीचे लाडू. आज त्यासाठी मी इथं काय केलेलं आहे, शंभर ग्रॅम मेथी घेतलेली. मेथी छान आंबळ उंबळ भाजून घ्यायची आहे आणि मेथी भाज आम्ही काय केले, आदल्या दिवशीच मेथी ही भाजून घेतलेली आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. एकदम अशी रवाळ अशी करून घ्यायची ही मेथी. अशा पद्धतीने मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेली आहे मेथी. आता ती एका बाउलमध्ये काढून घेते आहे आणि त्यामध्ये आणि त्याच्यामध्ये काय करायचं, साजूक तूप घालायचं. ही मेथी बुडेल या पद्धतीने तूप घालायचे आणि पूर्ण म्हणजे ती मेथी त्याच्यामध्ये बुडली पाहिजे. थोडंसं तूप वरती राहील अशा हिशोबाने हे तर साजूक तूप घालायचं आहे मेथीमध्ये. आणि ही मेथी एक दिवस काय करायचं आहे, अशीच तुपामध्ये भिजू घालायची आहे. आता मी दुसऱ्या दिवशी काय केलं, इथं मी लाडू करायला घेतलेत. तर इथं मी अगोदर काय केलं आहे, थोडीशी खसखस भाजून घेतली आहे, दोन चमचे असेल खसखस अंदाजे घेतलेली आहे मी. त्यानंतर इथं पाव किलो मी पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि ते तीळ काय करायचे, छान भाजून घ्यायचेत. आणि त्यानंतर त्यामध्ये घेतलेले मी अर्धा किलो ह्या खोबऱ्याचं किस आहे, अर्धा किलो खोबरं आणलं होतं ते किसून घेतलेलं आहे मी. आता एक कढईमध्ये ते काय ब मावे ना, त्यामुळं मी आता त्याचे दोन बॅच करून हे भाजून घेतले खोबरं. आता पुन्हा कढईमध्ये मी काय केले, साजूक तूप घातले आणि त्यामध्ये मी एक वाटीभर तरी शंभर ग्रॅम येथे काजू घेतलेत आणि ते छान भाजून घेतलेत तो ह्याच्यामध्ये तुपामध्ये. आता त्यानंतर शंभर ग्रॅम बदाम घेतलेत, तेही छान त्या तुपामध्ये भाजून घ्यायचेत. आता बदाम पण भाजून झालेले आहेत, काढून घेऊयात आपण. त्यानंतर ह्या त्या तुपामध्येच मी काय केलं, आता डिंक घातला आहे. डिंक हा शंभर ग्रॅम आहे. डिंक छान तळून घ्यायचा आहे त्या तुपामध्ये. आता आपला डिंकही इथं छान तळून झालेला आहे, आपण काढून घेऊ. आणि त्याच तुपामध्ये आता डिंक तळून राहिलेल्या तुपामध्येच मी काय केले, ह्या भोपळ्याच्या बिया घातलेल्या आहेत, त्याला पंपकिन सीड्स पण म्हणतात. नंतर इथं मी मगज बी पण घातले आहे त्याच्यामध्ये. आणि आता हे ते छान काय करायचं आहे, त्या तुपामध्ये ते पण भाजून घ्यायचं आहे. तूप डिंकामुळं काळं झालं होतं.
आणि नंतर मी दुसरी कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये मी इथं काय केलं होतं, अर्धा किलो खारीक घेतली आणली होती आणि त्यातल्या बिया काढून त्याची पावडर करून घेतलेली मी मिक्सरला. ही पण छान भाजून घ्यायची आहे खारीक पूड पण. नंतर त्याच कढईमध्ये मी एक वाटी काय केले, गव्हाचं पीठ घेतले, एक मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ आहे हे. आणि त्यामध्ये थोडं थोडं करून मी साजूक तूप घालून हे गव्हाचं पीठ हे भाजून घेणार आहे. आणि तोपर्यंत बघा इथं आपली काल भिजत घातलेली मेथी होती, अशी छान आता भिजलेली आहे, एक दिवस भिजवलेली होती. पुन्हा त्या गव्हाच्या पिठामध्ये पुन्हा तूप घातले मी आणि ते छान असं भाजून घेते आहे. आता वाटीमध्ये होतं तेवढं तूप मी ते गव्हाच्या पिठामध्ये घातले आणि छान आता तुम्ही पाहू शकता तर कसं तांबूस रंग आला आहे गव्हाच्या पिठाला, मस्त असं भाजले गेले. आता आपण काल भिजत घातलेली मेथी त्याच्यामध्ये घालूयात. आणि छान ती पण त्यामध्ये मिक्स करून घेऊया पिठामध्ये. आता इकडं मी काय केलं आहे, आता मोठं ताट घेतलं आहे, त्या ताटामध्ये खारीक पूड घेतली, ती काय बारीक करायची नाही, ती अगोदरच मी बारीक करून घेतलेली होती. आता हे जे आहे भाजून घेतलेलं खोबरं ते बा मिक्सरला बारीक करून घेतलं आहे आणि ते बी त्या ह्याच्यामध्ये टाकले ताटामध्येच. नंतर इथं पाव किलो मी जे तीळ घेतले होते ते पण मी मिक्सरला बारीक करून घेतलेत. त्यानंतर ड्रायफ्रूट्स जे तुपामध्ये तळून घेतले होते, तुपामध्ये भाजून घेतले होते, ते पण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. ड्रायफ्रूट्स पण आपले इथं बारीक करून झालेले आहेत, ते पण त्या परातीमध्ये टाकलेत. नंतर डिंक आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहेत. डिंक पण आपला मिक्सरला बारीक करून झाला आहे, आपण त्या परातीमध्ये घालणार आहेत. आता हे सगळे जिन्नस मी काय करते, मिक्स करून घेते आहे हातानेच. आता त्यामध्ये आपण हे गव्हाचं पीठ आणि मेथी जे आपण भाजून घेतली होती ना ती घालणार आहेत. आणि ती पण आता ते गरम आहे पीठ आणि मेथी, त्याच्यामुळं ते मी उलथणीच्या साहाय्याने मिक्स करते आहे. त्यानंतर पुन्हा कढईमध्ये काय केलं आहे मी, दोन चमचे साजूक तूप घेतले आणि त्यामध्ये वजनी प्रमाणात एक किलो एवढा हा गूळ आहे तो मी बारीक चिरून घेतला आहे आणि कढईमध्ये घातलं आहे. आता काय करायचं, हे जी काय आपल्याला चासणी बनवून घ्यायची नाही आहे गुळाची, गूळ फक्त पातळ करून घ्यायचा आहे, कारण चासणी केली तर ती काय होईल, लाडू कडक होतील, म्हणून फक्त गूळ पातळ करून घ्यायचं आहे आणि त्या परातीमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये खसखस घातली आणि विलायची पूड आणि सुंठ पावडर मी त्यामध्ये घातलेली आहे. आता आपण हे आपलं काय झालेलं आहे, गूळ जो पातळ करून घेतला तो एकदम गरम आहे, त्याच्यामुळं मी उलथाण्याच्या साहाय्याने काय करते ते मिक्स करून घेते आहे. आता छान सगळं सगळे जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत उलथाण्याच्या साहाय्याने, म्हणजे हाताला पोळणार नाही. आता अगदी हाताला सोसेल असं झालेलं हे मिश्रण. आता आपण ह्याचे लाडू वळून घेऊयात. पहिला लाडू मी इथं वळून घेते आहे. किती छान असे मस्त लाडू बांधण्यात येत आहेत. पहा, पहिला लाडू इथं तयार आहे. किती छान झाला आहे हा पहिला लाडू. अशा पद्धतीने मी सर्व लाडू बांधून घेतलेले आहेत. हा शेवटचा लाडू पण माझा करून झाला आहे. आता मी मोजले नाही, पण बरेच लाडू झालेले आहेत त्याचे. आता मी एक लाडू तुम्हाला फोडून दाखवते. आता हिवाळा जवळ आला आहे, हे मेथीचे लाडू तुम्ही करून पहा.